नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच छान छान ऐकत राहा आणि छान पुस्तकं वाचत राहा. श्रोते हो, काही लेखिका आपल्या नित्य परिचयात नसल्या तरी त्यांच्या सकारात्मक लेखणीमुळे त्यांच्या कथा आपल्या लक्षात राहतात. अशाच एक लेखिका आहेत गौरी भालचंद्र. अनेकविध पुरस्कार प्राप्त झालेल्या या लेखिकेने सामाजिक बांधिलकी जपणारे अनेक लेख लिहिलेले आहेत. त्यांच्या कथा विविध वर्तमानपत्र, मासिक, दिवाळी अंक यातून प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यांचा एक छानसा कथासंग्रह आहे पिवळा चाफा आणि त्यातली एक भावस्पर्शी कथा भाकरी. अहो बघताय का माझ्या तोंडाकडं असं दोघं बी? म्या काय सांगितलं ऐकू आलं नाही वाटतं? वासंती त्यांच्याकडे पाहून विचारत होती. पोरी, आम्ही कुठं जाणार आणि अशा म्हातारपणात नी आम्हाला कोण काम देईल? असं नग करू. ह्यांची तब्येत अधूनमधून नरम गरम असते, ह्यांना कसं जमायचं? उकिडव्या बसलेल्या रखमाक्का वासंतीकडे पाहून गयावया करीत होत्या, पण वासंतीला त्यांनी काहीच फरक पडला नव्हता. हाडं घटमुट आहेत अजून, आमचं हे एकटेच राबत्यात, म्या घरातलं बघते समद, तुम्ही दोघं बी निवांत बसून असता. अशान कसं भागायचं शहरात? प्रत्येकानं स्वतःची जबाबदारी उचलाय ना ग, आपापली भाकरी मिळवाय ना ग. काय म्हणते म्या? लोखंडी जुनाट झालेल्या खाटेवर थकल्यामुळे आडवे झालेले दाजी तिचे बोलणे ऐकून खोकतच उठून बसले. पोरी, आम्ही करू काहीतरी, उगाचच घर डोक्यावर घेऊ न ग. ते श्वास ओढत उद्गारले. हा, आता कसं पोटाला हवं तर मिळवाय ना ग. वासंती ताठ्यात उद्गारली. वासंती मोहनच्या जीवनात आली ती प्रेमात पडूनच. रखमाक्का नि दाजींनी मोठ्या कौतुकाने दोघांच्या लग्नाला परवानगी दिली. सारं पार पडताच मोहन त्यांना शहरात घेऊन आला. सुरुवातीच्या दिवसापासूनच वासंतीला दाजी नि रखमाक्कांशी बोलायला आवडत नव्हतं. ती त्यांच्याशी तोलून मापूनच बोलायची. मोहनच्या पुढ्यात मात्र शब्दात उसनी आपुलकी आणायची. दाजींच्या हे लक्षात यायला वेळ नाही लागला. रखमाक्कांना दाजींचं म्हणणं पटत नव्हतं. वासंतीच्या तुसडेपणामुळे आशावादी असलेले दाजी हळूहळू निराशेच्या वाटेकडे वळू लागले. आई, दाजी, तुम्ही आता आराम करा, मी आले ना, मी करीन सगळं. मोहन कामावरून परतल्यावर असं सांगत एक दिवशी तिने स्वयंपाक खोलीचा ताबा सहजपणे घेतला. मोहनला वाटले आपली बायको आपल्या दाजी आईंचा किती विचार करतेय. तो मनोमन खुश झाला. दुसऱ्या दिवसापासून मात्र घरात मोजकंच जेवण बनवलं जाऊ लागलं. आल्या गेल्याच्या हातावर काहीतरी घालायची सवय असलेल्या रखमाक्कांना अतिथींना विनमुख पाठवण्याची वेळ येऊ लागली. आताशा त्यांना दाजींच्या बोलण्याचा अर्थ उमगू लागला होता, पण त्या काहीच करू शकत नव्हत्या. रात्रीची वेळ होती. सारेजण एकत्र जेवायला बसले होते. वासंती वाढत होती. वासंते, दाजींच्या पानात भाकरी वाढकी ग, संपली बघ. रखमाक्का मोहनसोबत एकत्र जेवताना उद्गारल्या. हम्म.
असं म्हणत तिनं चरफडतच दाजींच्या पानात भाकरी घातली. दाजी तसे धट्टेकट्टे असल्यानं 2-2.5 भाकऱ्या तरी रोज रातच्याला खायचे. रखमाक्का दीडेक भाकरी नि त्याला लावायचं तोंडीस भरपूरसं आवडीने खायच्या. या साऱ्याचा विचार करून खर्च होतोय असं दाखवत तिनं त्यांना कामावर जाऊन स्वकष्टाची भाकरी खायची असं सुचवलं होतं. काळोख ओसरून दिस उजाडायला सुरुवात झाली होती. काहीसा विचार करतच दाजी आज पहाटे उठून दाराबाहेर आले. वासंतीचे कालचे शब्द त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. रात्रभर डोळ्याला डोळा नव्हता. विचारांची वादळं मनात घुसमटत होती. थोडा वेळ शांत झोप लागताच दुसऱ्याच क्षणी पुन्हा सारं आठवून जाग आल्यानं ते असे बाहेर आले होते. अव, काय झालं? उठून बाहेरशी आला ती? विचार नका करू वासंतीच्या बोलण्याचा. आपण मोहनला सांगूया ना, रखमाक्का म्हणाल्या. तो पार दमून येतो ग. राब राब राबून ना आपलं आपण रडगाणं गायचं त्याच्यामोर. त्यांच्या संसाराचा इस्कोट नको. ते काय नाही, काहीतरी कराया हवं. तो कामावर गेला म्हणजे आपण काम मिळवाया बाहेर पडू, जमल तसं करू असं म्हणतोय. दाजी रखमाक्काकडे पाहत निश्चयाने उद्गारले. काहीसा विचार करत बराच वेळानं दोघं आतमध्ये येऊन अंथरुणावर पडली. मोहन वासंतीसोबत आतल्या खोलीत झोपला होता. सर्व नेहमीप्रमाणे आवरून मोहन आई दाजींना नमस्कार करीत गॅरेजकडे जायला वळला. त्याला आपल्या पायावर वाकताना पाहून दाजींना भरून आलं. त्यांनी थरथरल्या हातांनी त्याच्या पाठीवर हात ठेवला. तोही हसून जायला निघाला. किती निरागस आहे माझा पोरगा, आणि त्याच्या नशिबी ही अशी. रखमाक्कांचे शब्द वासंतीला दुरून येताना पाहून विरून गेले. त्याच्या मागून थोड्या वेळाने वासंतीच्या सांगण्यावरून दाजी रखमाक्का दोघं बाहेर पडले. कुणी काम देता का असं विचारत मुंबईसारख्या शहरात अनवाणी भटकू लागले. अनोळखी माणसांना पाहून प्रत्येकजण मानेनं नाही असं सांगू लागले. निरनिराळे अनुभव घेऊन बराच वेळ पायपीट करून दमल्यामुळे दुपारनंतर वाटेतच एका कडेला फुटपाथवर दोघं बसली. पोटात अन्नाचा कणही नव्हता. चार पैक कमवल्या बगर घराकडे यायचं नाही असं वासंतीने बजावलं होतं. येणारे जाणारे लोक त्यांच्याकडे पाहत पुढे जात होते. दाजींच्या अंगात जुनासा मळकट सदरा नि ठिगळांचं धोतर नि रखमाक्का जोड करून नऊवारी नेसल्या होत्या. त्या दोघांकडे त्यांच्या अवताराकडे पाहून काही जण त्यांच्या वयाकडे बघून पैसे टाकू लागले. क्षणभर दाजींना काय होतंय हे समजेना झालं. बऱ्याच वेळाने त्यांच्या लक्षात आलं. रखमे, आपण उगाचच आलो गावाकडनं मुंबईला, धारावीला. आपलं गावचंच घर बरं बघ. इथं काम बी नाही मिळत अनोळखी माणसासने. आधी कुठं काम केलं का त्याचा दाखला द्यावा लागतो म्हण. भांडी घासाया ना कपडे धुण्याचं काम विचाराय तू गेलती ना आज बऱ्याच ठिकाणी, तिथं बी पूर्वी कुणाकडं काम केलं म्हणून विचारत होते.
आजच काम मागाया बाहेर पडलो सांगितलं तर चोर सुधीक असतील, फसवणार, लुबाडणार असं समजून दारं लावून घेतली कित्येकांनी. मी सुधीक रस्त्यावरच्या झाडूवाल्यापासनं ते पालिकेच्या सफाई कामगारापर्यंतची कामं मागाया गेलो होतो. प्रत्येकानं दाखला, सर्टिफिकेट, आधी कोणतं काम केलं त्याचा कागूद. दाजी आपल्याच नादात बडबडत चालले होते. या वयात कुठनं आणायचं हे सारं आपण, कसं मिळवायचं काम? रखमाक्का उद्गारल्या. पुढ्यातले पैसे वाढत चालले होते. रखमाक्कांनी खुणेनीच दाजींच्या लक्षात आणून दिले. ही भीक आहे रकमे, कशी घ्यायची आपण? देवा, आज अशी वेळ का यावी माझ्यासारख्या म्हाताऱ्यावर? शेतात राबून, गावात मजुरी करून संसार चालवला, मुलांचं शिक्षण केलं, मेकॅनिकल इंजिनिअरिंग पर्यंत काय ते शिकविलं. पोरग धारावीत गॅरेजमध्ये कामाला आहे, आज त्याच्याकडं पैका आहे. पर दाजींच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. आजूबाजूला लोक दिसेनासे झाल्यावर रखमाने पैसे मोजायला सुरुवात केली. 50 एक रुपये जमा झाले होते. शहरात भिकाऱ्यांचा बी धंदा जोमात आहे, रखमा खुश होत उद्गारली. दाजी उदासवाणे बसून होते. आपण गावाकडे जाऊया रखमा, तिथं जमल तसं जगूया, पण असं न ग, दाजी उद्गारले. अहो पण विसरलासा वाटतं. वासंतीच्या सांगण्यावरनं मोहनने आपलं घर इकलंय ना, आपल्याला सोबत घेऊन तो ममायला आलाय. हल्लीच कळलं आपल्याला, घराचा विषय काढला तवा. रखमाक्का आठवण करून देत म्हणाल्या. चला पुढे जाऊया जरा, तिथं पाणपोई दिसते, ताण लागली, घसा ओला करीन म्हणते. रखमाक्का उठतच पाणपोईकडे निघाल्या. दाजीही पाठोपाठ निघाले. काय वा बाबा, बाहेरगावचे दिसता, इकडं कुणीकडं? वाटेत जाणाऱ्या एका वाटसरूने थोडंसं थांबत विचारलं. दाजींनी एकवार त्याच्याकडं पाहिलं. पत्रा लोखंड विकत घेत ओरडत फिरणारा कुणीतरी माणूस होता, मोहनच्याच वयाचा. काय झालं, असं का बघतायसा? काळजीत वाटताय म्हणून विचारलं. मगाशी दुपारला एका घराकडं काम मागताना पाहिलं या मायला. मी बी तिथंच होतो, रद्दीने आलो होतो. या वयात काम का म्हणून मागतासा? पोरबाळ नाही होय तुम्हासनी? तरी पण कोणतरी नातलग असेलच. या वयात म्हातारपणात काम मागत फिरायचं म्हणजे. घर कुणीकडं आहे तुमचं? तो विचारत होता. दाजी रखमाक्का एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत स्तब्ध उभे होते. कोण नाहीसा वाटतं? त्यानं पुन्हा तोच प्रश्न केला. रखमाक्कांनी मानेनच दाजींकडे पाहत नाही म्हटले. तो तसाच रस्त्याच्या कडेला सायकल लावून उभारला. रेणूचे शब्द पुन्हा एकदा त्याच्या मनात उजळणी करू लागले. कुठून तरी आय बा आणा, घरात कोण बी मोठं माणूस नाही, छत्र नाही आपल्या डोक्यावर आशीर्वादाचं. दाजीनी रखमाक्कांकडे पाहतानाच त्याला पुन्हा रेणूची आठवण झाली. त्यांना बी कुणी लेकरं नाही ती, नि आमासनी माय बा. काहीसा विचार डोक्यात चमकताच तो तडक त्यांच्याकडे आला.
बरं असं करा, चला माझ्या संगट माझ्या घरला. आमच्या घरात कोणी सुद्धा मोठी माणसं नाहीत, आई बा नाहीत. माझी बायको रेणू नेहमी म्हणत असते, आपल्या घरात कोण मोठा माणूस, तुमचं आई बा असते तर त्यांच्याकडून आपल्या पोरांवर संस्कार झाले असते. आपल्याला देखील चार गोष्टी उपयोगाच्या समजावल्या असते त्यांनी. ती फार खुश होईल. बघा येतायसा, मला पोरासनी बी आनंद होईल. एकच खोली हाय, पर राहू समजे सुखानं. तो पुन्हा एक वार आशेनं उद्गारला. त्याचे शब्द ऐकून रखमाक्कांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. दाजीही हळवे झाल्यागत झाले. परका माणूस असा भाऊक होऊ शकतो आणि आपली सून. हे बघ पोरा, आपली भाकरी मिळवाया किती कमवून द्यावं लागतील तुला? दाजी निर्विकारपणे विचारत होते. एक पैसा बी न ग, आई बा कडून जेवणाचे पैसे पोरग करी घेत का हो? तो वाईट वाटून उद्गारला. अरे पण तुझ्या बायकोनं सांगितलं तर? दाजी वासंतीला आठवीत म्हणाले. छे हो बाबा, काय म्हणताय तुम्ही? तिला कधीपासून आई बा हवेत, तुमच्यावरून जीव वळून टाकल ती. नाही परवडलं तर हाय त्यात वाटून खाऊ, पण तुमच्या मायेचं छत्र आमच्या घरावर पसरू द्या. किती दिस सांगत होती माझी घरवाली, कुठनं पण आय बा आणा. तो आशेनं उद्गारला. दाजी रखमाक्का विचारात पडल्यागत झाले. म्या म्हणलं तिला, आई बा असं वाटत सापडतात का कधी? मी नेहमी तिला विचारायचो. ती म्हणायची, का नाही, देव दिला आपल्याला, म्या मागते ना कधीची, तो निराश नाही करणार. मी तिची आशा तुमच्या रूपानं माझ्या समोर साकारली. चला बाबा, माय नाही म्हणू नकासा. त्याच्या नजरेतून त्याच्या भावना स्वच्छ दिसत होत्या. चला जाऊया असं म्हणत दाजी काहीसा विचार करीत रखमाला घेऊन जायला वळले. मोहन आणि वासंतीला काहीही न सांगता विसरायचं ठरवून निर्विकारपणे. आणि हो बाबा, एक सांगायचं राहूनच गेलं, तो मागं वळून म्हणाला. त्याचं वाक्य ऐकून दाजी तिथंच थबकले. या तुमच्या नव्या लेकाचं नाव भिवा बर का, न सुनेचं रेणू. तो आपल्याच नादात हसून उद्गारला. असं कसं अनोळखी माणसासंगट त्यांच्या घरला जायला तयार झाले हे? मनातल्या विचारांना थांबवीत रखमाने दाजींकडे पाहिलं. रखमाच्या मनातले विचार दाजींना तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होते. ते हलकसं हसले. त्यांच्या मनातल्या विचारांना वेग आला. रखमीचं खरं आहे, अचानक तयार झालो खरा, पण काय करणार, गरज माणसाला सगळं कराया भाग पाडत असती. पोर एवढं म्हणतोया, कुणाचं कोण, तर जावं त्याच्या घरला, पुढचं पुढं. देवाजीच्या मनात असेल तितकी भाकरी तिथं, नाही तर हायच भाकरी मिळवाया दारोदारी भटकायचं. पण आता माघार घ्यायची नाही. काय माहित देवानच ही संधी दिली असेल, त्याला दया आली असेल आमची. मोहनला वाटल, आई दाजी घराकडं कसं आलं नाही ती, शोधल थोडे दिस, भागला की थांबल.
पण त्यांच्या संसाराचा इस्कोट नको व्हाया आम्हा म्हाताऱ्यांमुळं. वासंतीला बी बरं वाटेल, तिची भाकर तिला कमी पडाय न गा आम्हा म्हाताऱ्यांमुळं, असं मनातल्या मनात स्वतःशी बोलतच दाजी रस्ता कापू लागले. रखमाक्काही त्यांच्या पाठोपाठ विचारांच्या नादात चालल्या होत्या, एका नव्या कुटुंबाचा घटक बनायला. श्रोते हो, ही कथा तुमच्या वाचनात आली आहे का किंवा तुम्ही ऐकली आहे का हे मला आवर्जून कळवा. आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.